कोलकाता मधील एक महिला डॉक्टर तसेच बदलापूर मधील चार वर्षाच्या दोन मुली व पश्चिम विरार मधील संतापजनक घटना तसेच काल जवार तालुक्यात असलेल्या ओझर येथील एक संतापजनक घटना 28 ऑगस्ट रोजी एका परप्रांतीय नराधमाकडून एका पाच वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याची संतापजनक घटना घडली आहे या घटनेचा फिर्याद जवार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे जवार तालुक्यातील युवा आदिवासी संघ तसेच श्रमजीवी संघटना सामाजिक कार्यकर्ते कार्यकर्ते यांनी जवार पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली सदर या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत जवार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट पासष्ट पासष्ट एक पोक्सो चार दाखल पोक्सो आरोपी इश्तियाक अन्सारी याला अटक करण्यात यश मिळालेले असून यामध्ये आरोपी पकडण्यासाठी युवा संघ जवान व मोखाडा मित्र परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले त्यामुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला याचा निषेध करण्यासाठी आज आदिवासी चौक जवार इथं युवा आदिवासी संघाचे सर्व पदाधिकारी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार सरपंच संघटनेचे सर्व सरपंच महिला वर्ग व सर्व कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते त्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत येऊन निषेध नोंदवला महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सौरभ कांबडी पालघर तालुक्यात ओझर गावात अतिशय निंदनीय घटना घडली मला वाटतं पहिल्यांदा या तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली या घटनेचा आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून जाहीर निषेध करतो आणि सरकारला एक विनंती करतो की या घटनेची फास्टच्या टोटात सुनावणी होऊन त्या संबंधित गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे असे आम्ही सर्व सरपंच बांधवांच्या वतीने सरकारला विनंती करतो धन्यवाद आमच्या जवाहर तालुक्यातील अतिदुर्घ मागबरोबर ग्रामपंचायती आहेत एका चार वर्षीय पालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न ते काम करणाऱ्या बी एस एम एवरच्या कर्मचाऱ्यांनी केला त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासण्यासाठी सर्व पक्षीय सर्व धर्मीय सर्व जातीपातीचे जवाहरकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या बघतो आहे तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागले आहे का समाजात ही जी वाढती विकृती आहे ह्या विकृतीचा कसा अंत करा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय ह्या गोष्टीला आळा बसणार नाही आणि मग ह्याच्यातनंच समाजात ऋण हत्येसारख्या प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याच्या कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागेल आणि ह्या विकृतीकडे जाणाऱ्या समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे आज मला अभिमान वाटतो जवळच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या पालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला असा सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं कठ आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचं निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल आणि अशी दहशत बसण्यासाठीचं काम या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्त अभिमान आणि येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अति दक्ष राहू सर्व प्रकारची कारवाई कठोरात कठोर कारवाई करावी अशीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची विनंती तालुक्यामध्ये हुजर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी जव्हार तालुका सरपंच संघटना व सर्व आदिवासी समाजाच्या जा वतीनं जाहीर निषेध करतो बदलापूर सुरू झालेली घटना जव्हारमध्ये येऊन अजूनही ही घटना घडली खरं पाहिलं तर या नराधामाला पकडता सनीस या ठिकाणी त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन त्यांना चोप दिला पाहिजे होता आणि नंतर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे होती माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे मागणी आहे माझी की यांना फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा घेऊन आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी हो व ऍट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल व्हावा या जव्हार तालुका पूर्ण आदिवासी बहुल भाग आहे या ठिकाणी परप्रांतीय पर पर प्रांतीय येऊन या ठिकाणी आमच्या भागात येऊन आणि असे जर माकड चाळी करत असतील तर यांना वेळच्या वेळी खेचलं पाहिजे तर या ठिकाणी मी पत्रकार बंधूच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो कि तुमी सरकार मनुन गेना की तुम्ही सरकार म्हणून याच्यावरती काही आक्षेप घेणार आहात किंवा ठोस काही उपाययोजना करणार आहात का बाकी जसं राज्यात बाकी देशामध्ये जे चालतंय की घटना घडल्यानंतर चोवीस जास तासात फाशी दिली जाते त्या पद्धतीनेच तुम्ही काही निर्णय घेणार आहात का काही कायदे बनवणार आहात का तर या ठिकाणी तुम्ही हे कायदे बनून आणि अशा घटना बलात्कार सारख्या अत्याचारासारख्या घटना घडून जर वाऱ्यावर सोडलं तर साहजिकच या ठिकाणी प्रमाण वाढतच जाणार आहे ते थांबणार नाही त्यासाठी सरकारने या ठिकाणी ठोस कारवाई केली पाहिजे असे मी सरपंच संघटनेच्या वतीने मागणी करतो धन्यवाद अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा